श्री देवी वरद स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सद्गुरुवे नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जय जयाजी देवी भगवती दिव्य शुभंकरी अनुपम शक्ती विश्वेश्वरी जगद्धारण करती स्थिती संहारकारिणी. जय जय दुर्गे भुवनेश्वरी सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी भक्त हृदयारविंद भ्रमरी वंदन माझे स्वीकारी. हे भार्गव प्रिय भवानी सुभद्रकारिके हिमवंत नंदिनी महामाये हेरंब जननी तू मूल स्फूर्ती विश्वाची. हे सकल चराचर स्वामिनी आदिमाया प्रणवरूपिणी अति अद्भुता त्रिताप मोचनी अपर्णे शिववल्लभे. हे दुर्गमा दुर्गती नाशिनी हे जगदंबे पुण्यवर्धिनी तू मृडानी पिनाकधारिणी चिद्विलासिनी खरोखर. हे महादेवी नारायणी आनंद सरिते शुभकारिणी मम अंतरी प्रवेशुनी देई प्रेरणा सत्कारी. तू सकल सौभाग्यदायक निज भक्तांते अतिसुखदायक देऊनी प्रतिभा मज विधायक स्तोत्र रचना ही करवावी. तू सकल मंगलाचे कारण तू कला विद्यांचे अधिष्ठान म्हणून येथ केले निवेदन. आदि नायिके तुझ लागी तुझिया कृपा कटाक्षे माते दिनार्तांची सरती दुरीते. अतिमूढ होती तत्वार्थ वेत्ते गाजविती ते महासभा तव प्रसन्नत्वे सुख महान गर्भांधासी येती नयन पांगुळाही करीतो गमन विनायासे सर्वत्र. जन्मजात मुकेपन तेही क्षणात जाते निघून होतो वाचस्पती समान तव कृपांकित सद्भक्त. तू सकलारंभ मूळ प्रकृती विश्वे अनंत तुझ्या विभूती तव कार्याची प्रचंड व्याप्ती नच कळे ती कोणाला. तूच एक विश्वव्यापक माता स्थूली सूक्ष्मी तुझीच सत्ता म्हणून ज्ञाते ठेविती माथा तुझ्या चरणी नम्रत्वे. तव अनुकंपे हे विश्वजीवन आहे चालले अविरत जान नच करीती कोणी उल्लंघन तव नियमांचे शांभवी. तुझ्या चरण कमलांचे दर्शन देतसे आनंद भरभरून तव नामस्मरणे होय निवारण पापराशींचे क्षणमात्रे करिता आदरे तव पूजन. सप्रेमे प्रफुल्लित भक्तमन तव भजनाने अंतःकरण होय वृत्तिरहित सदा सद्भावे तव करिता ध्यान. पावती समीपता संत सज्जन अनन्य भावे येता शरण दुःख निष्कृती आपैसी. तू क्षमारूपे पृथ्वी ठाई माधुर्य रूपे जला ठाई बलरूपाने वायू ठाई वास करीसी निरंतर. तुझ्या कारणे आकाशाप्रत अतिसूक्ष्मता होय प्राप्त. तेज जे अर्काठायी विलसत तेही तुझिया कारणे. तू सर्व देवांचे ठाई शक्तिरूपे विराजित राही. तव निवसने स्थानांते पाही होय प्राप्त तीर्थत्व. तू सुपात्र जनांते परीक्षुणी राहसी तेथ संचरोनी. मन मालिन्याते हरुनी देसी आनंद निज सौख्य. तू भक्तांते स्नेह भराने पाहसी अमृत दृष्टीने. चित्तशुद्धी हे तुझेच देणे हरिसी समस्त भयव्यथा. तू महाशक्ती अनुरेणुत तू व्यापकत्वे कणाकणात. निजदासांते क्षणाक्षणात रक्षिसी नित्य अविलंब. समस्त देवतांचे अधिकार महाभूतांची कार्ये थोर. यावरी तुझेच खरोखर नियंत्रण ते जगदंबे. ऐसे अपरंपार महिम्न म्हणून श्रेष्ठ योगीजन महात्मे थोर कुळींचे सज्जन भजती तुजसी सप्रेमे. देशोदेशीचे भक्तजन वनसंचारी तपस्वी पावन सद्भावाने तव अर्चन करीती याच कारणे. सिद्ध गंधर्व मुनिवर देव मनुष्य आणि किन्नर करिताती निरंतर तव आराधना भक्तीने. नगरो नगरीची राजकुळे सुप्रतिष्ठित मान्यवर सगळे तव स्तुतिपाठे आगळे पावती सौख्य समाधान. महापर्वत आपुलिया शिखरे वंदना करिताती आदरे. महाजलनिधी प्रेम भरे क्षाळीती तव चरणांते. तू महादेवता परात्पर शिवा अव्यया निराकार. भक्तकार्यास तव होसी साकार. घेसी अवतार महीपृष्ठी त्या स्वरूपाचे घडता दर्शन. सकल चराचर होते पावन मुक्तही जन्म होती फिरून. त्या सौख्याते भोगाया त्या रूपाचे करण्या वर्णन नच कोणीही समर्थ जाण. विधी चतुर्मुख आणि षडानन तेही निष्प्रभ त्या ठाई. पंचमुख तो त्रिलोचन सहस्त्रमुखी शेष भगवान तेही विसरती निज स्मरण तव दर्शने माहेश्वरी. माईक वार्ता जरी ती माते तरी सुखदायक सकलांते. म्हणून धारिष्ट्य धरुनी येथे करीतो वर्णन यथामती. जगदंबे तव रूप मनोहर भव्य देखणे अतिसुकुमार. पाहता वृत्ती स्थिरावती सत्वर उमलती हृदय कमलेही. मस्तकी सुंदर रत्न मुकुट मुक्तमालांनी सुशोभित. त्यावरी चंद्रकोर सुखप्रद शोभा काय वर्णावी. त्याची दीप्ती वर्णनातीत विलोभनीय ती अत्यंत. कोटी सूर्यांचे तेज समस्त जणू एकवटले त्या ठाई. कुरळ कुंतल त्यामधुनी हळूच डोकावती जननी. सरळ शोभिवंत वेणी भुलविते सहस्त्रमदनांते. अतिविशाल त्या ललाटी कस्तुरीयुक्त चंदनउटी. कुंकुम तिलक त्यावरती.
बालरवीपरी दिसताहे. कर्णपर्यंत विस्तीर्ण नयन कज्जलयुक्त दीप्तिमान चंचल निरुपम शोभायमान कमलदलासम वाटती. श्रवणिक दिव्य कुंडले शोभती त्या तेजे शशिसूर्य लोपती. सरळ सुंदर नासिका गोमटी करीते मुग्ध रसिकांते. अधरद्वय आरक्तवर्ण दंतपंक्ती मौक्तिका समान नाजूक हनु कपोलही छान नच परिसीमा सौंदर्या. मुखमंडल प्रभा सात्विक शशिबिंबाहुनी अधिक आकर्षक वदन प्रसन्न ते सुखदायक दर्शने समाधी नेत्रांसी. तव कोमल कंबुकंठी सुगंधी पुष्पमाला रुळती नानाविध रत्नहार शोभती मुक्त मालिका तेजस्वी. उरोज कुंभा समान जननी त्यातील पय अतिमधुर भवानी साक्षात अमृत संजीवनी प्राशने तुष्टी भक्तांसी. हेमतंतूंची कलाकुसर त्या माझी वेलपट्टी सुंदर ऐसी चोळी नक्षीदार त्वा परिधानिली निज अंगी. ज्यांची विशेषत्वे निर्मिती ती हेमभूषणे अंगी विराजती त्या माझी पदके शोभून दिसती. दिव्यमण्यांची खरोखर नाना रत्नहार चित्तवेधिती त्या तेजे ब्रह्मांडे झाकोळती. जणू अर्कची ओविले सूत्री प्रथम दर्शनी वाटत असे. अष्टभुजा कंकण मंडित वांकी बाजूबंद शोभती दंडात नानाविध आयुधे हातात भयदाविती असुरांते. सव्य हाती पाशांकुश शोभती परशु आणि शंख विराजती शूल चक्र खड्ग गदाती धरिली वामहस्ती त्वा. पाशांकुश या नियामक शक्ती परशु अविद्या छेदण्यासाठी शंखनादे शत्रू पळती होती मूर्छित रणांगणी. त्रिशूल चक्र ते अतिसंहारक खड्ग गदाही अरिकुल घातक तव स्वरूप भक्ता सुखकारक परी असह्य असुरांसी. निज दासांते अभयवर द्यावया सिद्ध सव्यकर वैविध्यपूर्ण मुद्रिका सुंदर अंगुली माझी शोभती. अतिगंभीर नाभिस्थान मध्यभाग सिंहकटी समान तेथ पैठणी दिसते शोभून पदरवेष्टीला सर्वांगी. कटिभागी स्वर्ण रत्न मेखला त्यावरी क्षुद्र घंटिका मेळा झनत्कारिती वेळोवेळा आळवीती नाद ब्रह्माते. पाद पंकज लावण्य अति ते आरक्त कोमल दिसती तेथ अहर्निश रुंजी घालिती मुमुक्षु भ्रमर प्रीतीने. गौरवर्ण तेजस्कांती नच साहवे तिची दीप्ती अंगी सुगंधित दिव्य उटी वर्णनातीत सौंदर्य. तव हास्याने महीपृष्ठी असंख्य वसंत जन्मायेती कोटी मदन तव मार्गावरती फुले पसरती स्वहस्ते.
ऐसी माता तू भगवती मांगल्याची सोज्वळ मूर्ती. अष्टसिद्धी विराजित भोवती भक्तवृंदही अनिवार. वाहन शार्दूल तव पृष्ठी आवेशे निजपुच्छ आपटी. तया गर्जने अरिकुळे मर्ती डळमळती महाब्रह्मांडे. या परी सालंकृत सुंदर ध्यान पाहता मुग्ध होती नयन. सकल कामना होती पूर्ण नुरते भीती विघ्नांची. साधक सुरवर भक्तजन श्रेष्ठ महात्मे आणि ऋषीगण. साधू साधू म्हणती गर्जुन टाळ्या पिटती आनंदे. तव दर्शने येतो धीर प्रेमाश्रूंचे लोटती पुर. सद्गद हृदय भक्ती अधीर उधळीते स्तुती सुमनांची. तै प्रतिभेसी अंकुर फुटती भावे सात्विक तनु मने डोलती. चत्वारी वाणी जय शब्द बोलती नावरती त्या कोणाला. त्या जय जयकारे दिव्य स्पंदन हृदय शुद्धत्वे जाते भरून. ती नाद मधुरी करी श्रवण हे जगदंबे परमेष्ठी. जय जयाजी जगन्माता जय जयंतिका प्रपंचरहिता जय चामुंडा चित्रघंटा सकल सौभाग्यदायिनी. जय अद्वया परात्परा जय सर्वमंगला निराकारा जय महामाया एकवीरा कामदा नववल्लभा. जय देविका मातृपुरा जय तपोयुक्ता मनोहरा जय कृपाचित्ता दुर्गपारा नंदा शीतला गायत्री. जय महाबला विश्वप्रिया जय विंध्यनिश्चला दुरत्यया जय ऋषिवत्सला सुखाश्रया बालामुग्धा सनातनी. जय सत्परायणा कालिका जय चंडहासा रक्तदंतिका जय सात्विका शिवात्मिका सिद्धिविद्या सरस्वती. जय कौस्तुभा अमरप्रिया जय विदिशा अद्रिनिलया जय अनुत्तमा शुभालया ज्योत्स्ना रुक्मा शांकरी. जय आर्या जगत्प्रतिष्ठा जय कल्याणी अपराजिता जय शांभवी विश्वमाता श्रिया स्वरूपा योगिनी. जय सर्वज्ञा सहस्त्रनयना जय माहेश्वरी सुचेतना जय ब्रह्मशक्ती निरंजना नादप्रिया शिरोधरा. जय कालशासिनी भगवती जय वीरलक्ष्मी तेजोमूर्ती जय वैष्णवी महास्मृती वरदा अमृता कौबेरी. जय कामाक्षी शूलेश्वरी जय प्रसिद्धा भुवनेश्वरी जय तृप्तिदा शुभंकरी स्थूला सूक्ष्मा विनायकी. जय वज्रशक्ती प्रभावती जय भूतनायिका अरुंधती जय मंदाकिनी भोगावती महद्रूपा संकल्पा.
जय निधिरूपा खड्गहस्ता, जय पाशमंडिता सुरस्तुता, जय योगनिद्रा हरिश्रिता नवदुर्गा महाबला, जय त्रिरूपा उमा अंबिका, जय रुद्राणी निरातंका, जय भद्रकाली अवंतिका सर्वलक्षण संपूर्णा. तव नामाचे विशाल उद्यान, त्यातील अष्टोत्तरशत सुमने वेचून ही सुकोमल माला अर्पण केली तुझसी जगदंबे. तू विराट स्वरूपिणी, अखिल ब्रह्मांडी राहसी भरुनी, तेथ तवार्चन हे भवानी कैसे करावे न च कळे. जे उपचार करावे अर्पण ते सर्वही अपुरे जाण. यज्ञ हवन पूजन अर्चन तुझेच स्वरूप निश्चये. सूर्य साक्षात तेजोमूर्ती, त्याचे नि प्रकाशे प्रसवे सृष्टी, तरी तया ते निरांजन आरती का नच करावे औक्षण ते. त्या मित्रासी अर्घ्यदान येथ कृतज्ञताच प्रमाण. याच भावनेने तवार्चन करीतो माते स्वीकारी. आता सिंहासनी बैसून जे मी भावे करीतो अर्पण, ते पाद्योदक अर्घ्य आचमन घेई माते सप्रेमे. हे चंपक केतकी तैल उटनी सुगंधित महानिर्मल, निजांगी लावणी सचैल करी उष्णोदक स्नानाते. महाभिषेक झाला छान, आता आसन करावे ग्रहण. केशरी पितांबर करीतो अर्पण, स्वीकारी तू जगदंबे. दिव्य गंधासवे दिव्य कस्तुरी, तुझ भावेल हे त्रिपुर सुंदरी. मुकुट ठेवनी तव शिरी, अर्पितो हेमभूषणेही. रत्नहार झगमगीत कुंडले, वांके कांकने बाजूबंद आगळे, आणि सौभाग्यलंकार सगळे धारण करी हे कल्याणी. ललाटी हा सिंदूर लावून, दिव्य काजळ नयनी रेखून, या दर्पणी करी निरीक्षण निज सौंदर्याचे तू. कमल मालती नागकेसर, कुमुद केतकी लाल कन्हेर, अर्पुनी गजरे पुष्पहार, करीतो सर्वांग पूजन ते. आता परिमल द्रव्ये वाहून, धूप सुगंधित तुझसी अर्पुन, घंटानादा सहित निरांजन ओवाळीतो तुझ लागी. नैवेद्यासी विविध पक्वान्ने, हिंगमिरीयुक्त दिव्य व्यंजने, वर्खयुक्त पायस मिष्ठान्ने ग्रहण करावे जगदंबे. हस्तमुख प्रक्षालनार्थ जलपवित्र देतो तुझ प्रत. मुखशुद्धीस्तव घाली मुखात त्रयोदश गुणी तांबूल हा. धर्म मार्गे प्राप्त उत्पन्न ती द्रव्यदक्षिणा करुणी अर्पण. मनोभावे साष्टांग नमन घालितो माते तव चरणी. मी नच जाणत पूजा विधान, तव आवाहन आणि विसर्जन, सद्भावे जे केले अर्चन घेई गोड ते मानुनी. आता आसनी निवांत राहून करावे श्रवण तव गुणगान. भक्तमुखीचे गोड स्तवन अतिप्रिय ते तुझलागी.
तव सेवेने मन प्रफुल्लित, आत्मशक्ती होय पल्लवित, स्तवने श्रद्धा वृद्धिंगत, देई प्रेरणा मज लागी. हे भक्त सुलभे भवानी, हे सर्व कार्य विधायिनी, हे मांगल्यमूर्ती कल्याणी, सांभाळीसी निजभक्ता. तू ज्ञानवंतांचे चित्त करीसी बलाने आकृष्ट, निजमायेने करुणी भ्रमिष्ट, अडकवीसी भवबंधनी. परी तुझसी शरणागत येता करीसी कृपा अत्यंत, करुणी जीवा बंधनमुक्त, देसी ठाव चरणांसी. तुझ्या वाचून या जगती रिता ठाव नाही भगवती, या समस्त विश्वावरती तुझी सत्ता सनातन. दया क्षमा प्रज्ञा शांती, निद्रा स्मृती धृतिमती, तृषा तृप्ती लज्जा प्रीती, तुझीच स्वरूपे जगदंबे. या भावांसी चेतना कारण, ते तुझेच अधिष्ठान, सकल इंद्रियांचे चलन होय तुझ्या कृपेने. वृत्ती उठती जिरोनी जाती, विविध जीवकोटी आकारा येती, ही तुझीच कार्ये भगवती. अगम्य सकल मूढजना, इच्छा ज्ञान क्रियाशक्ती, या तुझ्याच त्रिविध शक्ती. लक्ष्मी काली आणि सरस्वती, तुझीच रूपे जननीये. तूच विश्व बीज सनातन, तूच विश्वाचे आदिकारण, तूच विश्वाचे धारण पालन, करीसी लीन तू याते. उत्पत्ती काळी तू सृष्टीरूपी, पालन करता स्थितिरूपी, संहार समयी संहृतिरूपी, असशी माते जगन्मये. त्रिगुणांचे वैभव असणारी, तूच जगत प्रकृती निर्धारी, तूच महादेवी महासुरी माहेश्वरी साक्षात. दृश्य अदृश्य सत असत या सर्वांचे तूच मूळपीठ, तू परमेश्वरी सर्वश्रेष्ठ. महती काय सांगावी, तुझ्याकडून जगताचा स्रष्टा, योग निद्रावश झाला पुरता, ईशानही देहधारण करता झाला तुझिया कारणे. ऐसी देवी तू बलवंत, महापराक्रमी ऐश्वर्ययुक्त, तुझ वर्णाया कोण समर्थ, वेदही नम्र तव चरणी. तू साक्षात ब्रह्मस्वरूपिणी, प्रकृती पुरुषात्मक जगज्जननी, शून्य अशून्य तुझीच करणी, तूच विद्या अविद्या, ग्रह नक्षत्रे तेजोगोल, तूच कलाकाष्ठा तूच काल, आदि अंतरहित सोज्वळ, महानायिका परात्परा, स्वाहा स्वधा वषटकारा, नित्य अमृता क्षरा अक्षरा, तूच ज्ञान विज्ञान चराचरा, अजा अंजाही तूच तू, तूच ब्रह्मा विष्णुरुद्र, तूच प्रजापती मनु इंद्र, तूच देवसमूह सुभद्र, आत्मस्वरूप विश्वाचे, तू यश कीर्ती बलदायिनी, तू कामधेनू आनंदकारिणी, तू महासत्ता परम पावनी, सर्वात्मिका जगन्माता, तव पराक्रम थोरवी गाता, पुराणांते आली पवित्रता, शरण जाण्यास योग्य तत्वता, तूच एक जगदंबे. मधु कैटभ उन्मत्त झाले, तै विधीने तुजसी प्रार्थिले, तधी त्वा विष्णुसी उठविले, मारविले त्या दैत्यांते. महिषासूर उन्मत्त झाला, त्याने त्रिभुवनी उच्छाद मांडला, त्या समयी चिंतित देवमेळा आला शरण तव चरणी. त्यांनी तुझसी आर्त विनविले, तै त्वा विकट हास्य केले, असुर जे उठाव करुणी आले, निर्दाळिले त्या सकला. महाहनु असिलोमा चिक्षुर, बाष्कल बिडार आणि चामर, महादैत्यांसवे तो महिषासुर धाडिला यमसदनासी. तू चंडमुंडा ते रगडिले, रक्तबीजा युक्तीने मारिले, क्रूर शुंभ निशुंभा वधिले, केले दुःखमुक्त सुरा. ऐसी कृपाळू तू आदिमाता, शरणागता देसी निर्भयता, तव प्रसन्नत्वे सार्थकता, होती साधना फलद्रूप, अल्प सेवेने संतुष्टी, ऐसी माते तुझी ख्याती, भक्तभावना तुझसी कळती, करीसी मंगल तू त्यांचे. याच कारणे संत सज्जन, निर्जर मुनिजन आणि योगीजन, अत्यादरे तव भजन पूजन करीती माते अहर्निश. आता परिसावी एक विनंती, मम अपराध घाली पोटी, न्यावे अलगद परतीरावर्ती, दुर्गम भवसागरी या. इच्छा वासना तापत्रयांचे, करावे निरसन षड्रिपूंचे, निज कृपेने दुःख दैन्याचे, करी हरण जगदंबे. माया पाशी या गुंतलो, तेने तव भक्ती ते मुकलो, आता तुझिया चरणी विनटलो, सांभाळी या बालका. जेव्हा होईल तव विस्मरण, तै तुवाची द्यावे स्मरण, तव सामीप्य मजसी देऊन, द्यावा आश्रय चरणांसी. जे भक्त तव स्तोत्र पावन, करीतील सप्रेमे श्रवण पठन, सर्वतोपरी त्यांचे कल्याण करावे त्वा जगदंबे. पुत्रार्थियांसी पुत्र द्यावे, धनार्थियांसी धन द्यावे, सुवासिनींचे सौभाग्य रक्षावे, करावे सुखी संसारी, विद्यार्थियांसी ज्ञान द्यावे, उपवरांचे विवाह व्हावे, सर्व मनोरथ पुरवावे, नुरो न्यूनते काहीही, महासंकटी रक्षावे, जीवनी सर्व मंगल व्हावे, चारी पुरुषार्थ साध्य करावे, तव भक्तांचे निजकृपे, भूत प्रेतादिक पळवावे, सर्प विषादी भयनुरावे, समस्त शत्रू निष्प्रभ करावे, तव भक्तांचे जगदंबे. तव भक्ताचा अभ्युदय व्हावा, निज सौख्य ठेवा तयाला द्यावा, त्याते सर्व समर्थ करावा, यशकीर्तीने संपन्न, त्याचा उत्कर्ष आलेख, तू स्वहस्ते लिही विधायक. सर्व कार्यी सुयश लौकिका प्राप्त व्हावा तव भक्ता. तव कृपेने भक्तांप्रती काय उणीव राहील भगवती. राखावे निज ब्रीदा प्रती हीच विनंती प्रार्थना. या स्तवने ती देवी भगवती जाहली अतिप्रसन्न चित्ती. तथास्तु ऐसे भक्तांसाठी दिधले आशीर्वचनासी. भाविक होई दुर्गा भवानी असे कृपाळू कैवल्य स्वामिनी. तिच्या कृपेने प्रकाश जीवनी होय उद्धारा पैसा. जे नर भाविक श्रद्धावंत तयांवरी देवी वरदहस्त. उद्धट कुत्सित अभक्तांप्रत अनुभव याचा येणे नसे. अधिक काय सांगू आता, चवी चाखावी अनुभव येता. तरीच समजून ये श्रेष्ठता मर्यादा अन्य साधनांसी. जगदंबे तव कृपा म्हणून भक्तांसी निवेदिले स्तोत्र पावन. जितेंद्रनाथ हात जोडून नम्र तुझिया चरणांसी. शके एकोणीसशे सव्वीस मार्गशीर्ष शुक्ल पंचमीस गुरुवारी संध्या समयास झाले संपन्न लेखन हे. शब्द सुमने जी येथ गुंफिली त्याची माला श्री चरणी वाहिली. देव कृपेने रचना झाली कविते प्रसन्न जगदंबा. इति जितेंद्रनाथ विरचित श्री देवी वरद स्तोत्र संपूर्ण. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु.